सध्या कडक उन्हाळा चालू आहे, तर ह्या उन्हाळ्याच्या निमित्तानेच मी तुमच्यासोबत एक खूप सोपी रेसिपी शेअर करणार आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि गॅस न वापरता आपण पार्लेजी बिस्कीटपासून कुल्फी तयार करणार आहोत. ह्यासाठी मी कोणतीही क्रीम, कंडेन्स मिल्क किंवा इसेन्स हे वापरणार नाही. बघा तर तुम्ही कुल्फी किती छान झालेली आहे पाहू शकता. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अगदी घरच्या साहित्यात चॉकलेट फ्लेवरसारखी टेस्ट देणारी कुल्फी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. पार्लेजी मी दोन पॅकेट्स घेतले आहे. दोन पॅकेट्समध्ये आरामशीर पाच जणांसाठी कुल्फी तयार होते. सर्व बिस्किटे प्लेटमध्ये काढून घेऊयात. बिस्किटाची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करायची आहे, त्यासाठी एक मिक्सर जार घेऊया. सर्व बिस्किटे मिक्सर जारमध्ये तोडून टाकायची. पार्लेजी बिस्किट ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे मी ह्यामध्ये अर्धा छोटी वाटी साखर टाकणार आहे. ह्याची बारीक अशी पावडर बनवून घेऊया. बघा तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पावडर तयार केली आहे. ह्यामध्ये बिस्किटाचे तुकडे वगैरे राहायला नको, एकदम बारीक अशी पावडर आपल्याला पाहिजे आहे. ह्यामध्ये टाकूया एक कप दूध. फ्रीजमधले थंड दूध आपल्याला इथे वापरायचे आहे. टाकूया एक वाटी दुधाची साय. तीन दिवस साठवलेली दुधाची साय आहे, जास्त जुनी साय वापरायची नाही. बघा ही आहे दोन रुपयाची ब्रू इन्स्टंट कॉफीची पुडी. ह्यामधील मी अर्धी कॉफी वापरणार आहे. पूर्ण पुडी वापरायची नाही, नाहीतर कुल्फी कडवट होण्याची शक्यता असते. कॉफीऐवजी तुमच्याकडे जर कोको पावडर असेल तर एक चमचा घालू शकता. एक ते दोन मिनिट परत ग्राइंड करून घेऊया. बघा तर छान प्रकारे दोन मिनिट मी सर्व ग्राइंड करून घेतले आहे. मिश्रण पण एकदम बारीक तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहायला नको. मिश्रणाची कन्सिस्टन्सी पण तुम्ही कशा प्रकारे पाहिजे हे पाहू शकता. कुल्फी सेट करण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. कुल्फी सेट करण्यासाठी मी मोल्ड्स वापरणार नसून दोन स्टीलचे ग्लास आणि वाट्या घेणार आहे. सर्व मिश्रण ग्लास आणि वाट्यांमध्ये ओतूया. वरच्या साईडने साधारणतः अर्धा ते एक इंच जागा सोडून मिश्रण ओतायचे आहे. याऐवजी तुमच्याकडे जर मोल्ड्स अवेलेबल असतील तर तुम्ही वापरू शकता.
ग्लास वाट्या टॅप करून घ्यायच्या. ग्लास आणि वाट्या फ्रीजरमध्ये ठेवल्यावर बर्फ पडू नये आणि कुल्फी व्यवस्थित सेट व्हावी त्यासाठी एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा. याऐवजी तुम्ही फॉईल पेपर पण वापरू शकता. सुरीने प्लास्टिकला मधून थोडेसे कट मारायचे. सजावटीसाठी मी इथे बदामाचे काप टाकले आहे. बदामाचे काप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालतील. मिश्रणामध्ये एक आईस्क्रीमची काडी टाकायची. कट केलेले प्लास्टिक काडीच्या वरच्या साईडने आत घुसवायचे आणि प्लास्टिकने ग्लास पूर्णपणे पॅक करायचा. पॅक करण्यासाठी इथे रबर वापरायचे. अशा प्रकारे सर्व ग्लास आणि वाट्या प्लास्टिकने पॅक बंद करून घ्यायचे. बघा, सर्व वाट्या आणि ग्लास मी प्लास्टिकने पॅक बंद करून घेतले आहेत. फ्रीझरमध्ये सात ते आठ तास किंवा पूर्ण रात्रभर हे डीप फ्रीज होण्यासाठी ठेवायचे. पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर कुल्फी सेट झाली की नाही ते पाहूया. बघा, कुल्फी किती छान प्रकारे सेट झाली आहे, तुम्ही पाहू शकता. ग्लासमधून कुल्फी व्यवस्थित बाहेर काढण्यासाठी एका भांड्यामध्ये घ्यायचे थंड पाणी. थंड पाण्यामध्ये ग्लास एक मिनिट फिरवायचा आणि अल्लाद हाताने गोल गोल फिरवून कुल्फी बाहेर काढायची. बघा तर कशा प्रकारे कुल्फी निघत आहे, तुम्ही पाहू शकता. एकदमच क्रीमी अशी कुल्फी तयार आहे. ह्याप्रमाणेच वाटीमधील कुल्फी काढून दाखवते. वाटी पाण्यामध्ये गोल गोल फिरवायची आणि हाताने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करायचे आणि कुल्फी गोल गोल फिरवून काढायची. हातातल्या गरमीमुळे कुल्फी लवकर निघते. अशा प्रकारे सर्व कुल्फीज मी काढून घेतल्या आहे. बघा तर किती छान टेक्स्चर दिसत आहे. एकदमच सोपी अशी पार्लेजी बिस्कीटपासून बनणारी आणि चॉकलेट फ्लेवरची टेस्ट देणारी कुल्फी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा.